नमस्कार. कुसुमताई आणि चैतन्य भेटलेले असतात तेव्हा चैतन्य कुसुमताईला म्हणतो, मला तर काही समजतच नाही, अर्जुन आणि सायलीशी कसं बोलावं ते. लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांसमोर आलंच पाहिजे, पण ती दोघंही एकमेकांशी बोलायलाच तयार नाहीत. तेव्हा लगेच कुसुमताई बोलते, मला तर कळतच नाही, ही दोघंही मुके आहेत मुके. अहो प्रेमात सगळीजणं वेडे असतात, पण ही दोघं मात्र एकमेकांजवळ प्रेमच कबूल करत नाहीत. काय करावं तेच समजत नाही. तेव्हा चैतन्य मात्र कुसुमताईला बोलतो, अहो कुसुमताई, त्या दोघांना बोलता येत नसेल पण आपल्याला तर येतंय ना, मग आपण बोलूया की त्यांच्यातर्फे. आणि चैतन्याला कुसुमताई विचारते, म्हणजे? तेव्हा चैतन्य बोलतो, मी स्वतः जाऊन सांगतो की. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, थांबा, तुमच्या पुरुषांचं मला हे आवडतच नाही. तुमचं जर का एका मुलीवरती प्रेम असेल आणि त्या मुलीला जाऊन तिसऱ्यानेच जर का सांगितलं की तुमचं तिच्यावरती प्रेम आहे तर तुम्हाला आवडेल का? तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, हो. त्यावेळेला कुसुमताई बोलते, मग कशाला उगाच घाई करताय, बघूया आपण काय होतंय ते, तुम्ही नका काळजी करू, सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतील. तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही. तेवढ्या तिथे सायली आलेली असते आणि सायली कुसुमताईला म्हणते, कुसुमताई अगं तू तर कामासाठी जाणार होतीस ना, मग तू इथे काय करतेस, चैतन्य भाऊजींजवळ का बोलतेस? तेव्हा लगेच कुसुमताई बोलते, नाही अगं, मी तर कामासाठीच जात होते, पण तेवढ्यात मला चैतन्य भेटले आणि म्हणूनच मी त्यांच्याशी बोलत थांबले. तेव्हा मात्र चैतन्य सायलीला विचारतो, सायली वहिनी तुम्ही कशा आहात? तेव्हा सायली बोलते, हो मी बरी आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कोर्टामध्ये केस असते. त्याच वेळेला मधुभाऊ आणि कुसुमताई दोघीही जायला निघालेले असतात. त्याच वेळेला सायली बोलते, मधुभाऊ मला सुद्धा त्या केसला यायचं आहे. त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, अजिबात नाही, तू यायचं नाहीस, केलेस तेवढे पराक्रम खूप केलेस, आता जर का आलीस ना तर बघ, परत मला तुझा तिथे धिंगाणा व्हायला नको, तू घरातच थांबायचं. ए कुसुम, कुलूप कुठे आहे गं? आणि ते लगेच कुलूप घेतात आणि लगेच दाराला कुलूप लावतात. सायली मात्र आतमधून ओरडत असते. ती म्हणत असते, मधुभाऊ प्लीज प्लीज मला येऊ देत ना, जोशी वकील कशी केस लढतायत तेवढं फक्त बघू देत. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, मधुभाऊ प्लीज, हवं तर सायली घरातच थांबेल, पण तिचा असा कोंडमारा करू नका प्लीज. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, तू मला शिकवू नकोस, तू माझ्यासोबत येणार आहेस की नाही बोल. तेव्हा मात्र मधुभाऊंना कुसुमताई बोलते, हो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कुसुमताई चैतन्याच्या हातात चावी देते आणि चैतन्याला बोलते, ही माझ्या घराची चावी आहे, तुम्ही लगेच अर्जुनला सांगा आणि अर्जुनला तिथे जाऊन सायलीला भेटायला सांगा, सायली एकटीच घरात आहे, मधुभाऊंनी तिला घरामध्ये कोंडून ठेवलं. हे ऐकून चैतन्य बोलतो, काय? पण मधुभाऊ सायली वहिनीशी असं का वागतायत, का तिला समजून घेत नाही आहेत? त्यावेळेला लगेच कुसुमताई बोलते, ते सर्व जाऊ देत, पण अर्जुनला जर का भेटायचं असेल तर ते आताच भेटू शकतात. इकडे अर्जुन गाडीजवळ उभा असतो. त्याच वेळेला लगेच चैतन्य अर्जुनजवळ जातो आणि अर्जुनला म्हणतो, अर्जुन ही घे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, ही चावी कसली? तेव्हा चैतन्य बोलतो, ही चावी कुसुमताईच्या घराची आहे. सायली वहिनी तिथे एकटीच आहे. तू जाऊन तिला भेट, तिच्याशी बोल. तिच्याशी बोललास की तुला बरं वाटेल. मधुभाऊ तर आता खूप वेळ कोर्टातच थांबणार आहेत, त्यामुळे तर प्रश्नच येत नाही. तू लवकरात लवकर तिथे जा आणि तिच्याशी बोल. तेव्हा मात्र अर्जुन विचारात पडलेला असतो. तर इकडे सायली स्वतःची डायरी वाचत असते. ती डायरी वाचत असताना ती खूपच रडत असते. तिला खूपच भरून आलेलं असतं. तिला काय करावं तेच समजत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन मधुभाऊंच्या न कळत जाऊन सायलीला भेटेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.